गणपतीला वाहतात दुर्वा, विठ्ठलाला वाहतात तुळशी. उपस्थितांचं स्वागत करते आज आमच्या बाळराजाच्या बारशाच्या दिवशी. नामकरण संस्कारानिमित्ताने उपस्थित असणारे आपण सर्व पाहुणे मंडळी, गणगोतवणे, आमंत्रित निमंत्रित, आज आमच्या परिवारामध्ये जन्मास आलेल्या बाळराजाला शुभेच्छा देण्यासाठी आज या भोसले परिवारांचा आणि सूर्यवंशी परिवारांचा गोंडस वंशज आणि यो जे नाव घेऊन या विश्वात लहानाचा मोठा होणार आहे तो नामकरण संस्कार संपन्न करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. भाग्यवान असे कोमल आणि अश्विन या भाग्यवान आईबाबांच्या पोटी जन्मास आलेला राजपुत्र, या राजपुत्राच्या नामकरण संस्कारात आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.